So हे व्हॉट्सअप गाईज, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज गुड मॉर्निंग. आंघोळ झाली आहे माझी, फक्त टिकली नाही लावली, आंघोळ झाले बाकी. आणि ना चहा बी पिऊन झाले. आणि दिसतो तुम्हाला सांगतो मला दिसतो बाबा कुठे गेला मग? हा ये मामा, मामा चढले वरती खांदा जोराला, कारण की तर हे कसं घरा घरावाले ना वरती पत्राव, that's why. एक मिनिट जावा कॅमेरा घाणे. हां तर गाईज बघा,
पावसाच्या खांद्याला जर पत्ता बित्ता नाही यायची पाहिजे. मशीन जेव्हा आणलं तेव्हाच कापल्याची बरी झाली, पण वरती चढत नव्हता ना मशीनवाला तो.
गाईज थोडा थोडी चालू आहे ना ना कातोरे अंग जाऊ ना पारोशे, जा जा पारोशे. गाईज असा कसं म्हणजे वारा विराला अख्खा असं झारीकरी या साईडला येतं. काय तुला जरा झालं जा सर जा. हा चाल नाही ते उभी राहतो ना जराशी, जा उभी राहा, जा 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 अक्काल्या अक्काल्या जाऊला जा इथं अक्काल्या.
नाही ना, नाही ना, मरण नाही फांदी, फांदी मरण नाही. आता आधी उचलत नाही एक इथला असतं कुठे ती न असतं ती काय असतं.
मामा भाई एक्सपर्ट आहे. तिकडं मागं एक झाड दिसतं का बघा. हा तो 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 हम्म. तो पण मोका चाका चढला वरती झाडावर. तसं मागं दिसतं का तो बघ, त्यांचे हे दोन झाडांच्या मध्ये बघ बघ कोणा बघ दिसतं का मध्ये?
हम्म.
हा, तो तर काहीच हा तर काहीच या साईडला येईल तर थोडासा आहे, बाकी घरावर नाही येणार म्हणून चालू द्या.
माझं बेड पण आहे, बेड पण आणि त्याला.
भैया कसा तोंडाचा आई त्यावा
किती वर्षाचा आहे? हा टेन्शन ना रे,
बाबा
कसला दिसतो बघ ना. ए शी अय अय चल घरी, घरी चल, घर तिकडे चल, तिकडे घरी चल, घरी चल, घरी घरी, अरे घरी चल बाबा, घरी घरी चल, घरी चल. ए कोणला म्हणा ए चल चावतं का?
हे ब्लॉग चालू आहे, ब्लॉग चालू आहे.
चल चल आपण तिकडे चल चल ये.
थांब ना, थांब ना.
अरे इतकं अरे एक लात बीत मारली लांब उरलं वाटतं.
टोचले नको, फिरू दे. लय वाजा ना त्याला.
तो लाल कसा होले टोन?
पत्रा कसा तोंडाचा?
ते या कर ना आता त्याला घाबरेल.
अरे फिरू दे ना, कमशा गाडीन
लिली
काटा वाटतोय हो.
बसलेला.
लिली
वजन असेल ना तो, वजन असेल ना.
कुत्तू.
बाबा बाबा, ती बघ ती
येरी होईल आता.
याला
एक स्वप्न मारू का?
याला
शिडी कोणी
सोड सोड.
चाव नाही ना.
ती सावा गेल त्याचे.
सोड ना, काय करणार?
कुती
सोड सोड सोड.
सोड ना, सोड.
कुती कुती शेम कुती.
सर सर तू सर.
घाबरला तो.
अरे इथं
ती बघ, ती बघ, ती बघ. येतो घाबरले.
दोस्ती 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 घाबरतोय.
ती पण घाबरते लिली. पुढे जरा, पुढे नाही, पुढे नाही, पुढे नाही.
हे तर घाबरत नको रा.
अरे काही नाही होणार यांचं.
दोस्ती होईल त्याची.
हा.
बसते होईल.
पुढे घे बाबा जरासं त्याला. एक दुसऱ्याचा वास घेतो मग कशी.
लिली.
लिले दोस्त आहे आपला दोस्त.
नको जा.
ए शेंडर कसे मारते त्याची.
सपट्या टप सपट्या. घाबरलो का?
ए केस बघ त्याचे कसे.
सोड सोड त्याला सोड.
कम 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 कम. काय ना ना शिकवला काय रा काय तो काय फोनला पाहिजे जेवून जा लिओ. येईल नाही ठेवायचं त्याला. तर भाऊ कुठे गेला लिओ नाही ना पाहिजे लिओ आहे, Leo Leo L E O Leo. तर गाईज बघू शकता तुम्ही. आणि त्याला इकडे तो मस्त वॉक करते आता
चल
लिओ.
चल आपल्या इकडे चल.
हाय.
तिकडे
चल कम लिओ कम कम
चल.
चल ये
मला जाऊ दे, मी शंकरपाळ्या बनवतो इकडं.
कम
चल.
ये चला. त्या तोंड बघ.
कुणाला ओंकार तिकडे चल.
चल ये कम यो कम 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 कम.
लिली भुकते ना म्हणून. ये इकडे.
लिओ बाय का लिहिलं आपले बाय बाय. आम्ही चाललो फिरायला.
लिली तो चालला बाबा बाबा तुला नाही, तुला नाही बाबा,
लिओ चल आपण चल लिओ चल चल लिओ लिली बाय बाय. चल लिओ चला चला चल लिओ चल आपण चल चल चला
तुला नाही बाबा. बाबा तो जेला जेला तुला नाही बाबा, जेला तो जेला.
चल लिओ. अगे मारी बघ ही ली
जेला जेला त्या जेला.
दोस्ती ओनली दोस्ती, दोस्ती लपड़ा, दोस्ती करने का, लपड़ा नहीं करने का.
चुप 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 लिली.
शेपटी घेशील ना त्याची.
ना ना लिले बावरे
ना खेचाची चुप रे.
राहू दे, थांब ना, राहू दे.
लिले लफड़ा नहीं करने का, सिर्फ सिर्फ दोस्ती करने का ना लियो. दोस्त दोस्ती मांगता है अपने को.
हॅलो,
झालं काही नाही करणार.
नियो
काय करतो?
ये जे मोठी
का मुक्त तो आजार झाला.
ओ मुत्रा आहे वाटतं इकडे. तो घाबरत बारीक है ना जरा. आप अपने को करना है दोस्ती, लफड़ा करने का नहीं, समझी? ये कुत्ता नहीं हो, मा, ब- मा, काय कुत्ता ही है.
कुत्ता नाही, कुत्ताच आहे.
हो ले किट्टी नहीं है. लिओ तुम्हाला माहिती आहे तू शांत आहेस, चावस ना, पण आपली लिली चावटी आहे, तुला चावणार ना.
मार मिरत
दोस्ती करतो, दोस्ती कर. तिकडे थोबार कर, तिकडे थोबार कर. घे दोस्ती कर, घे दोस्ती कर. लिली लिओ ना, हे लिओ ना, नियो ये नियो, मला वाटलं ये लिओ लिओ लि- लिली लिओ नियो नियो सॉरी नियो लि लिओ लिली.
तिला पुराणाले निओ निओ तिला पुराणाले पप्पी घेते.
जे पप्पी जे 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 पप्पी जे, तू बी जे पप्पी यार, तू बी जे, जा जा जा.
ये चल निओ.
काही नाही माझी.
ती मस्ती करायला जाईल फक्त, अभी कुछ नाही.
हवा ना कुत्र्या.
न्यू मेंबर ॲडेड.
त्याला पण समजलं, कमी घाबरतात
लिली बघ कशी येतो.
त्याला सुट्टा सर तुला प- पाळणार ना कुठंच.
ना. लिलीने काय रे तिथं
आता नाही लिहिले.
New added in our family. Added का मैं ॲडेड
नो ऍडेड.
फिक्स ना अजून फिक्स ना.
बघू.
गाईज बघू दोन तीन दिवस वातावरण काय काय बोलताय ते वातावरण.
तिच्या ह्याच्यावर आहे आता, बघू तिचं काय.
जर ई राहिली बरोबर आहे जे त्याला ठेवू ना, राहिली तर बाय बाय नियो लिओ. सगळे झालं इथं आलं घरच्या जागेवर आणि काम काय म्हणजे आजचा प्रोसेस. आज जे सल्ले आहेत ना, म्हणजे कॉलम ते उभं खातं म्हणजे जाले वेळे फोकं बनलं बघा, ते दोन उभं झालं, यो एक झालं, त्याचं काम चालू आहे. म्हणजे आज एक दोन तीन चार झालं आणि लगे बाकी एक दोन करते बाकी हे तर काल बनवलं. बघू आज किती या करून होतं. आणि इकडे टाके कापाचं काम चाललंय. आणि यो लिवडी पाणी भरलं टाके त्यांना. बेडराच भारी तुमचा
एक नंबर बेड आहे माझी तिथे.
पप्पाचा बेड बघा. या दोन काय तर दोन लाकडं न त्यांच्यावर गणपती झोपले.
अरे वा वा वा.
तिकडं ती ए तुम्ही ओला केला वाटतं. आणि इकडे यो आणि इकडे का, काम चालू आहे.
पाणी भरलं वाटतंय.
पप्पाचा बेड खूप सुंदर आहे. पप्पा तुम्हाला लागतं इथे एक गादी आतरू आता आणि वरती शेड लावू इथं.
अरे जा पाणी सगळं
पा- पाणी दोन्ही दिला दिला.
ते पोरावी हुशारीत पोरावी. सोड द्या सोड त्या सोड पट्टा काय घालायची तो <laughs> ना. आता थांबा ना आता ना. चल
टाटा कर नाना, टाटा कर नाना, आली नाना, नाना चालली ना.
चल आपण बूम जाऊ बूम चल बूम चल ये चल <laughs> चल बूम चल आपण बूम जाऊ चल मम्मीला घेऊन जाऊ मामा चल
त्या आंबा दिली ते राजाने.
चल
आंबा आपले तर आंबा दिली.
ना चल आपण जायचं ना जायचं ना आता गप चल.
हा मस्त मस्त मस्त.
थांबा एक मिनिट. आ, आ, नको बाबा जा. चल आपण बूम गावात चाललो काम आहे खरं तो पोरे आले एक.
गाव चालत आली तू.
Bye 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 bye. ए काले बाय बाय
टाटा कर, टाटा कर.
बाय बाय ना.
बाय
चला चालू आहे बाय बाय. काय ना व्हिडिओ चालू केला लगेच लढत कौशिका पोती.
हे बाय बाय कर, बाय बाय कर, बाय बाय कर. नाना बाप दे, बाप दे.
व्हिडिओ काढायला लागला हसतो पण.
नाही ना, भाव खायला लागली का?
भाऊ खाता का तू? भाऊ खाता भाऊ खाता.
नाना तुला पंकज ठाकूरच्या जवळ न्यायला भक्ती भक्ती पाटील का? भक्ती पाटीलच्या जवळ नेलं ना.
चल आता आपल्या घरी ते थोडे दिवसांनी ती
आलती ना का त्या दिवशी चेतन भाऊच्या
ना माहिती ना माहिती मी नव्हतो घर मी होतो अलिबागला.
हो माहिती आहे.
अ, येते का? चल
काय
चल bye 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 bye.
त्याला बोलवून त्यांना घर भरलं.
यो ए नियो कसला हापाप करतात कसा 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 कमे ए मम्मी कसा new E new E new
मग कसा lily बघ याला घेतला.
ना ले तुला तुला मागाशी घेतले बघ कुठे जा नको तुला घेतले पहिले नंतर याला घेतले.
बघ लिली, आधी याला घेतला नंतर तुला घेतला. म्हणजे वाईट वाटला लिली.
मग कितीला सोड ना कुठं किती कुठे दिवस घेतले तिला.
हा मग
चुप याला तिला हात ना लावली.
लावलं तिला. मग कशी म्हणा याची शेंडोरी बांधाशी म्हणा
काही ना शेंडर बिंडर या प्रयोग करू नको.
रबर होत आहे तर.
तू काय केलं दीदीनी? क्लिप लावली क्लिप.
मग पप्पाला बघतो तो.
तुम्हाला बघतो आपण.
पप्पा आला तुमच्या माग.
जा जा उडी मार जा जा घाबरू नको जा. दर काय काय जिथे झाली हो जा. काय ना
घे पैसे घेतो आता.
पैसे जा बाप्पा जा, पैसे जा आज ना.
जा मला रे जा.
अरे काय करता पैसे द्यायचं ना माझ्याजवळ द्यायचं.
दादा, ए दादा,
लिओ हे लिओ नाही खाली ठेवते ते तुला खाली सोडलं.
पप्पा
जा पैसे जा.
हे घे.
मग दादा, मग मालकाला भेटलं पाहिजे ना दादा, मालकाला भेटलं पाहिजे ना.
ऐ, हे घे. धर.
हे वाकत नाही आशा.
लिओ
बस रे.
तो बघता का चावला.
एक बायवाला एक पाय किती तीस मिनिटं बस होईल बाई.
काय
बाई का स्वतःचा तोंड ना धुला आणि कुत्र्याचं तोंड धुवा.
कान कुठे आहे कान?
ते कांदा वेगळं आहे,
वेगळा आहे का? येऊ ना
तो लिक्विड आहे दुसरं.
हे तर खा,
ठीक आहे, फिर इसे रखून
एक कुत्र्याला सगळा माहित आहे. एक स्वतःचा तोंड ना का धुला तर कुत्र्याचं तोंड पुसत ते पण यान
ते तोंड पुसा त्या दिल्या मग.
मला नाही घेत ते पण तुझ्या पैसे घेत तुझ्या तुझ्या.
घेतलं मग.
काहीच आता जस्ट जेवलो पाच मिनिटांनी आणि बाहेर बसल्यावर हवेशीर. आणि माझी जीभ बघा. हां तर जांभला औषध ना खाला, तर जांभला खाता जांभला औषध ना खाला. तर काहीच या जांभली जांभले आहेत, फक्त जांभूळ कुठं दिसतं ना आता खपली. तर जांभला काय नाही, जांभला खाता मस्त आहे की. आणि बाहेर हवा पण सुटली, तर बरं बाहेर बसतावर हवा सुटेल मस्त वाऱ्याशीर. तर बघू तर हवा आली तर बसले तर खाटावर बसल्या तर बस जरा सर, मग जाऊन आतमध्ये झोपता किंवा बघू पुरता असेल काय तरी जांभला खाऊन देतो. या जांभला खायला या. तो काहीच दादाने आता काय रे फालुदा आणले.
फालुदा पण आहे
ई हावडे खालाय नाही,
ते नको द्या.
तीन दोन तीन चम्मच दिल तर खपवला लगेच. गाईज मी तुम्हाला दाखवा आधी थोडा एक एक सेकंड थांबवतो. तिने खाला लगेच. ई ना सॉरी याने हावड्याने. थांब तुला अजून दोन चम्मच देतो. थांब खाली बस, बस खाली, खाली बस. सेट या नाव काय? Leo set, Neo set, Neo set. Howrah साला खाद्यासाठी पण ना बसस तो. आमची लिली बघ ना खाद्यासाठी बसतं. दे थांब एक मिनिट देता हो थांब. सो काही जस्ट दिलेलं बघू शकता केवढा दिले नाही ते का खाला ना का रे तुम्ही का? हा पण तुम्ही तुझंच खायला खाले का काय काय रे दिसतं पण नाही. तोंड तरी कुठे होता? अरे केसा वारवले. चल नाही का नाही तुझा हा का नाही सगळे. हा बाबा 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 लिओ नाही लिओ किती हावडा आहे सर. तू तू तोंड पुसायला त्या पेपरमध्ये आता बघ. काहीच मला खाऊन द्या ना, मला खाऊन द्यायचा ना हावडा. हे हावडा खाऊन द्यायचा ना. लिओ तो तो खाली आला खाली. हावड्या खायसाठी कोण पण खाली बस. थांब तुझ्या चेहऱ्यावरती शेव लागले. माझ्या गळा सांगतो चल तुझी न्यू हे तुझ्या डोक्यावर शेव लागले हो. शेव लागले. इकडे ये.
I, I, थांब, शे- शेव शेव काढू दे डोक्यावली, थांब. कारली ना आवडेली हो, या आवडे नाही. जा दादा, दादा लावते.
मी हो ये.
जा खायला दाखव, खायला दाखव ना. नियो बस जरा जास्त नस द्यायचा.
होय बेटा, नको जाऊ त्याला.